प्रेमविवाह केलेल्या पत्नीची आत्महत्या, पतीनेही विषप्राशन केलं. नागराळ येथील घटना, क्षुल्लक कारणातून कुटुंबाची वाताहत. क्षुल्लक कारणावरून पती पत्नीमध्ये वादविवाद झाला. यामध्ये पत्नीने टोकाचा निर्णय घेऊन रात्री गळफासाने आपले जीवन संपवले. तर पत्नीने आत्महत्या केल्याचं समजताच पतीनेही विषप्राशन करून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. सदर घटना चिकोडी तालुक्यातील नागराळ गावातील घडली आहे. उमाश्री हेगण्णावर, वय वर्ष 23 असं त्या महिलेचं नाव आहे. तर अत्यवस्थ पतीचं नाव लगमण्णा हेगण्णावर, वय वर्ष 28 असं आहे. 1.5 वर्षापूर्वी त्यांचा प्रेमविवाह झाला होता. लगमण्णा आणि उमाश्री यांच्या क्षुल्लक कारणावरून भांडण झाले होते. यातूनच उमाश्रीने गळफास घेऊन आत्महत्या केली. पत्नीने आत्महत्या केल्याचं पाहून लगमण्णानेही विषप्राशन करून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. त्याच्यावर चिकोडी सरकारी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. घटनेनंतर उमाश्रीच्या माहेरच्या लोकांनी आमच्या मुलीला पतीच्या घरच्यांकडून मानसिक व शारीरिक छळ केल्याचा आरोप केला आहे. चिकोडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून पोलीस तपास करत आहेत. चिकोडीहून प्रशांत कांबळे. Jansandesh 24 न्यूजला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.